ना होणार चोरी, ना लागेल आता एअर बंच केबलमधून वीज पुरवठा, महावितरणाचा प्रकल्प. SANGLI महावितरणाने आता एअरबंच केबलला प्राधान्य दिलं आहे. वीज चोरीला आळा आणि विजेच्या धक्क्याने होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी या केबलचा वापर सुरू झाला आहे. भविष्यात जिल्हाभरात याचे जाळे पसरविण्याचे महावितरणाचे नियोजन आहे. पहिल्या टप्प्यात कृषी जोडण्यांसाठी ही केबल वापरण्यात येत असून भविष्यात निवासी वसाहतींमध्येही वापर होणार आहे. सध्या विजेच्या खांबांवर 3 फेजच्या तारा दिसून येतात. त्याऐवजी तीनही फेज एकत्र असलेली केबल वापरण्यात येत आहे. त्यावर जाड कोटिंग असते, त्यामुळे आकडा टाकून चोरी करता येत नाही. चोरून वीज घेण्यासाठी केबलचे आवरण काढण्याचा प्रयत्न केला तर शॉर्ट सर्किट होऊ शकते. त्यामुळे सध्या कृषी जोडण्यांसाठी तिचा वापर प्राधान्याने सुरू आहे. प्रत्येक शेतकऱ्याला स्वतंत्र ट्रान्सफॉर्मरद्वारे वीज पुरवठ्याचा प्रकल्प राबविला जात आहे. त्यासाठी एअरबंच केबल प्राधान्याने वापरण्यात येत आहे. ऑगस्ट 2023पर्यंत अनामत भरलेल्या शेतकऱ्यांना या केबलद्वारे वीज पुरवली जाणार आहे. भविष्यात जिल्हाभरात निवासी वसाहतींमध्ये या केबलद्वारे वीज पुरवली जाईल. त्यामुळे रस्तोरस्ते लोंबकळणाऱ्या तारा आता दिसणार नाही. त्याऐवजी एकच जाड केबल दिसेल. ज्या भागात विजेची चोरी होईल तिथे प्राधान्य दिले जाणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. ही प्रक्रिया सध्या निविदा स्तरावर आहे. गर्द झाडी असलेल्या भागात फांद्या तारांना घासल्याने शॉर्ट सर्किट किंवा अन्य दुर्घटना होतात. त्या टाळण्यासाठी फांद्या किंवा झाडे तोडावी लागतात. एअरबंच केबलमुळे वृक्षतोड करावी लागणार नाही. सध्या हरिपूर, तालुका मिरज येथे गर्द झाडीच्या वसाहतीत उघड्या वीजवाहिन्यांऐवजी एअर बंद केबलचे महावितरणाचे नियोजन आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.